मला काय आलं सांग, काय आलं सांग मला, काय आलं सांग मला.
काय पाहिजे तुला सांग? पाहिजे काय? मी आ- काय पाहिजे ते आणणार. काय पाहिजे?
हम्म,
काय पाहिजे? अगं पाहिजे काय?
काय Kinder Joy
कायच नको तुला? आणि काय?
कॅट हे
आणि आणि
आणि मग ते काय खालीस तू?
जे जेली.
मग ती जेली नाहीये.
काय
काय आहे ते?
खाऊ?
तुला मार पाहिजे? मार पाहिजे का?
नो खाऊ.
ही कुणी दिलं तुला?
अरे हे मला आहे.
कुणी दिलंय? दीदीनं दिलं काय? दीदीला आता मार देणार आहे मी.
आणि तू लाईटी का बंद करायला सांगाली सगळ्या?
मला अंधारात ते भाव वाटते.
कस
रात्र झाली आहे ना, मग लाईटी बंद करायच्या असतात रात्रीच्या. हो काय अंधारात बसणार आहेस?
तुम्ही वर तुम्ही वरती झोपा आणि आणि मला भूत खाऊ.
भूत खाऊ दे. बोलू त्या ग्रॅनीला बोलू.
अरे तो आता मी कृष्णावाला कपडे आण,
कसले कपडे आणू?
कृष्णावाला काय आत्ता कशाला कृष्णावाला कपडे?
कृष्णावाला कपडे, बासरी आण.
बासरी. हा
आणि ग्रॅनीला सांगतो बघतो या मी तिला सांगतो
काय सांगणार तू ग्रॅनीला?
असं मानणार त्याला मी.
हा
कुणाला
कृष्ण, मी कृष्णा बन, तू मला कृष्णाचे कपडे आण, बासरी पण आहे. आणि मी आणि मी मारणार ग्रॅनीला.
असं करणार कृष्णाचे कपडे घालून?
हम्म हा आले नाही मला कपडे बासरी.
हा हा हा
आणत नाही वय?
तुम्ही आणा
हा
हा
आणि मी अंघोळ करतो आणि मला दाखवा तुम्ही, आणि आणा तुम्ही बांसुरी.
हा कृष्ण बनणार वय?
बासरी बी आणू होय.
हा कृष्ण बनणार.
हा
कशाला कृष्ण बनणार तू?
ग्रॅनी ती ना मला मारायला,
तिला भ्या दाखवायला. हा
हा
आता मी असं मारणार त्याला.
मग कृष्ण म्हणून भ्या दाखवणार वय तिला?
ग-
हा ही पळून जाणार की
मग ती पळून जाती वय?
हा,
हा
बाय.
ग्रॅनी ग्रॅनी कोण आहे?
ग्रॅनी फोन बघलं की मग हे आपण इथं कृष्ण आहे ना, आणि तू काय बनणार?
मी काय बनू?
तू राध दीदी राधा बनू दे आणि मी आणि मी बाहुली घेतो.
हा
हम्म
आणि तू काय बनणार?
मी कोण बनू?
साडी घाल आणि आणि गळ्यातलं घाल आणि माझ्यासोबत बोल.
हा हा
हम्म
बोलू वय. गळ्यातलं काय घालू?
गळ्यात आहे ना ते, आणि ते असं लावायचं आणि माझ्यासोबत कृष्ण बोलायचं.
हा हा
हम्म.
दाखव फोटो अजून दाखव ना फोटो.
नको लगेच कशाला मग.
ते काय तुला कोणी आणलं ते? दीदी ना? दीदीला मार द्यायला पाहिजे नाही काय पण घाण शी देती तुला. हा शी आहे ना ते? मग टाक की ते.
अरे हे मारते
मारते काय?
अगं, हे हे छान आहे.
ते छान आहे. ते घाण आहे ते.
मग मला पण दे, छान आहे तर मला पण दे.
हे
ते घाण आहे, ते खायचं नाही ते. नाही खायचं.
मी खाणार.
अगं ते खराब आहे की ते.
नाही खाणार.
ऐकत नाहीस नाही?
खराब खातंय काय?
नाही मी खाणार.
आणि अभ्यास केलास तू?
नाही दिलं मला होमवर्क.
होमवर्क दिलाच नाही?
होमवर्क दिलाच नाही तुला?
नाही, मी चाललेलं नाही जाणार.
मग उद्या जाणार ना शाळेला?
उद्या नाही.
का?
का जाणार नाहीस?
तू- मला
आता आज काय होतंय? पोटात दुखते. उद्या?
पोटात दुखतंय.
हा, उद्या उलटी होणार.
हम्म. न-
आणि परवा?
उलटीच होतीय.
रोज उलटीच होतीय काय?
हम्म.
मग जाणार नाहीस मग तू शाळेला?
बरोबर शाळेत जातानाच.
का?
मग घरात बसणार?
हम्म.
का जाणार नाहीस तू शा
मग घरात उलटी करणार मी.
हम्म. मग मॅडमना सांगू मी तुझ्या?
काय सांग?
अ, सावली शाळेत अ, येत नाही, उलटी होत्या म्हणून सांगती.
हम्म.
पनिशमेंट देणार मग तुला.
देऊया.
अ, सगळ्या मुलांच्या समोर तुला उभं करणार. करू द्यात ना?
हम्म.
चालतंय ना?
का जाणार नाहीस तू?
मम्मा, तू तू मला तू मला शाळा का सोडून गेला हॉलमधनं?
मग कुठं सोडू तुला?
शाळेत का सोडून गेलास मला?
मग काय मी कशाला येऊ?
तू शाळेत का सोडून गेलास मला?
मग कुठं जाऊ मी सांग?
तू शाळेत का सोडून गेला हॉल?
मग आम्ही पण येऊन बसावं?
मग आम्ही पण येऊन बसू.
बसा तुम्ही.
मग बरं ठीक आहे, उद्या मी येतो मग. हा.
मला न्यायला ये, तुम्ही घरात बसा आणि मम्मा आणि पप्पा दीदी तुम्ही तुम्ही या आणि मला न्यायला तुम्ही तुम्ही
हं. हा ठीक आहे, येतो.
हं. तुम्ही न्याया लागा फट्ट.